500 रुपये भरले, त्याच्या तुमचे फोटोही काढले. मला फक्त आता तुमच्याकडून त्या चलनची पावती आहे 500 रुपयाची. जर मला पाणी बिणी 2 मिनिट.
कशा बरं का, कशाला काय लय त्यांची
नाही, चलनची पावती घेऊ.
नाही राहू दे, काय नुसतं चलन.
चलन घेऊ. तुम्ही ऍडमिशन ना करा, तुमच्या तुम्ही तुमच्या पद्धतीने ना करा, मला फक्त चलन द्या.
नाही नाही, हे बघा, जास्त बोलण्यात अर्थ नाही.
मी 500 रुपये भरलेत.
त्यांनी स्पष्ट सांगितलं, तुमच्या मुलाला ॲडमिशन आम्ही देणार नाही.
सांगितलं की आता झालं की आपल्याला उत्तर त्यांच्याकडे मिळालं. मला फक्त मी 500 रुपये भरलेल्याची चलन पाहिजे, बाकी मला तुमच्याकडे काय नको. बाकी माझं मी माझ्या पद्धतीने जातो.
बरोबर आहे का?
नाही, पण तुम्हाला एवढं भारती विद्यापीठशी एवढं हे आहे म्हणताय, त्या मुलाला शिकवायचं पण आहे.
मॅडम, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता बाकीच्या कुठल्याही गोष्टीवर चर्चा करण्यात काही अर्थ नाही.
काय काय बरं का सर, चला.
तुम्ही तुमचा निर्णय सांगितला, मी माझ्या पद्धतीने माझा निर्णय पुढे सांगितला, मी माझ्या पद्धतीने मी जातो. मला पाणी द्या साहेब, का पाणी बी आता विचारून घ्यावं लागतं काय?
पाणी द्या मला.
नाही नाही, असं बरं का,
हां,
त्यांचा निर्णय झालेला आहे.
सांगितलं की ते निर्णय.
हां,
आता आपण आपला निर्णय सांगितला, तुम्ही तुमचा निर्णय सांगितला, मी माझा निर्णय सांगितला, मी माझ्या पद्धतीने जातो. मला फक्त मी 500 रुपये भरले त्याचे चलन मला द्या, संपला विषय. नियमानुसार मी 500 रुपये भरलेत का नाही मॅडम?
नाही, ठीक आहे, जाऊन बसून बाहेर त्यांना विचारू, त्यांना विचारू. चला 2 मिनिट बाहेर बसा, चला जाऊ 2 मिनिट, 2 मिनिट बसा बाहेर.
हा, मला फक्त चलन द्या. मला तुम्ही ऍडमिशन ना करा, मला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ऍडमिशन ना करा, नाकारलंय मी मान्य केलं, ठीक आहे.
हा, विचारा बरं ते का काय ना.
तुम्ही ऍडमिशन माझ्या मुलाला देऊ शकत नाही सांगितलं, मी मान्य केलं, मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला होकार दिला, तुम्ही देऊ शकत नाही, ठीक आहे, ओके.
हो हो.
मी माझ्या पद्धतीनं भेटून कशा कोणाच्या भेटीगाठीवरती भवनला काय करायचं भेटायचं भेटायचं माझं मी बघून घेतो, त्यांच्याशी भेटतो, का नाकारलं, जसं मी तुम्हाला विचारलं तसं त्यांना विचारतो. परंतु तुम्हाला मिसगाईड करण्यात आलेला आहे.
बरं असू द्या, जाऊ द्या.
तुम्ही माझ्या ठिकाणी
विषय
नाही, आता ते सर काय आता लई करत बसू नका, आहे
राहून विचार करा.
विषय विषय
ना, चर्चा नको लई.
मीच काय
बाकीचं आता
विषय बरं का.
प्रश्नच येत नाही हो.
काही लई करत बसू नका, आपलं एकदा झालं.
चालेल, मला फक्त चलन द्या तेवढं 500 रुपये.
थांबा तिथं वेटिंग रूममध्ये.
एक 5च मिनिट वेटिंग रूम मध्ये थांबा.
चालेल चालेल,
हो.
हां, फक्त चलन तेवढं द्या ना, तर आज उद्या ढकलू नका.
थांबा तिथं वेटिंग रूममध्ये.